दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती ते तीन गुणांचे सुद्धा प्रतीक आहेत. तमस, रजस आणि सत्व. तर सत्व तुम्हाला स्पर्श करेल. सरस्वती कधीच आली नाही. याचा अर्थ तुम्ही चक्रात अडकलात, तुम्ही सापळ्यात अडकलात जन्म आणि मृत्यूच्या. जर तुम्ही पुरेसे जागरूक असाल तर थोडीशी मदत जी निसर्ग तुम्हाला देत असतो त्याचा उपयोग करणं चांगलं आहे. ही पहिली रात्र आहे नवरात्रीची आणि ही रात्र आणि हा दिवस, यानंतर येणारा दिवस समर्पित आहे ईश्वरी स्त्रीत्वाला. दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती हे स्त्रीत्वाच्या या तीन आयामांचे प्रतीक म्हणून वापरले. ते तीन मूलभूत गुणांचे सुद्धा प्रतीक आहेत अस्तित्वातल्या.
Tamas, Rajas and Sattva.
तमस शब्दाचा अर्थ जडत्व, रजस म्हणजे कृती, सत्व म्हणजे एका प्रकारे सीमा, सीमा ओलांडून पलीकडे जाणं, विलीन होणं, एकरूप होऊन जाणं. या तीन आकाशीय गोष्टींपैकी ज्यांच्याशी आपल्या शरीराची घडण अगदी खोलवर संबंधित आहे, पृथ्वी, सूर्य आणि चंद्र. धरणी मातेला तमस समजलं जातं. सूर्य रजस आहे, चंद्र म्हणजे सत्व आहे. ज्या लोकांना सत्तेची, अमर होण्याची, ताकदीची इच्छा असते ताकदीसाठी ते स्त्रीत्वाच्या त्या रूपांची पूजा करतात ज्यांना तमस म्हणून ओळखलं जातं, जसं की काली, धरणी माता. जे लोक संपत्तीची, सुखाची, जीवनाची आणि इतर अनेक सांसारिक जगाच्या भोगांची इच्छा करतात, ते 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 स्वाभाविकपणे स्त्रीत्वाच्या त्या रूपाची पूजा करतात ज्याला म्हणतात लक्ष्मी किंवा सूर्य. जे लोक ज्ञानाची, जाणण्याची, मुक्तीची, अमरत्वाची इच्छा करतात, शरीराचं अमरत्व नाही, पण या नश्वर शरीराच्या सीमा ओलांडून जाणं, ते पूजा करतील स्त्रीत्वाच्या त्या पैलूची ज्याला म्हणतात सत्व किंवा सरस्वती, जी त्याचेच प्रतीक आहे, किंवा चंद्र. हे असं आहे कारण कारण आपण शेवटी पृथ्वीतूनच उत्पन्न होतो आणि आपण एक सक्रिय जीवन जगू शकतो, जे आहे रजस, देवीचं दुसरं रूप. तिसरं रूप कदाचित तुमच्या दिशेला येईल किंवा नाही येणार. जर तुम्हाला तिला बोलवायचं असेल तर तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, नाहीतर ती येणार नाही. काली जमिनीवर आहे, लक्ष्मी एक फुलावर बसलेली आहे, सरस्वती एका मोरावर बसून चालली आहे. linga bhairavi देवीची तीन मूलभूत चक्रांनी प्राणप्रतिष्ठा केली आहे. यामध्ये सगळी सात चक्र आहेत, तिच्यामध्ये फक्त तीन चक्र आहेत, जे या तीन आयामांचे प्रतीक आहे: तमस, रजस आणि सत्व. तमस हा पृथ्वीचा गुण आहे आणि ती जन्म देणारी आहे. हे संपूर्ण जे नऊ महिने आपण गर्भात असतो, आपल्या गर्भातला काळ हा तमस आहे. ती तशी अवस्था आहे जी शीतनिद्रेसारखी आहे, पण त्यात वाढ होत असते. तर तमस हा पृथ्वीचा, तुमच्या जन्माचा गुण आहे. ज्या क्षणी तुम्ही बाहेर येता आणि तुम्ही कृती सुरू करता, मग रजसची सुरुवात होते. जर तुम्ही पुरेसे जागरूक असलात किंवा पुरेसे सुदैवी असलात तर सत्व तुम्हाला स्पर्श करेल, नाहीतर रजसचा रंग ते चांगलं आहे जोपर्यंत सगळं ठीक चालू असतं. जेव्हा गोष्टी बिघडू लागतात मग रजस खूप वाईट ठरतं. तर जे पूर्ण जडत्व होतं आता गतिशील रजसमध्ये रूपांतरित झालंय. हे कदाचित मुक्तीकडे जाऊ शकतं किंवा मग पुन्हा त्याच गोष्टीकडे जाऊ शकतं. दुर्गा लक्ष्मी, दुर्गा लक्ष्मी, सरस्वती कधी आलीच नाही. याचा अर्थ तुम्ही त्या चक्रात अडकलात, तुम्ही सापळ्यात अडकलाय. जन्म आणि मृत्यू, जन्म आणि मृत्यू, जन्म आणि मृत्यू. पलीकडे जाणं अजून घडायचं आहे. तर हे दोन हे असेही घडून येतील. जे जडत्वाच्या अवस्थेत आहेत ते रजसच्या आणि कृतीच्या अवस्थेत जाईल आणि पुन्हा खाली जाऊन काही वेळासाठी जडत्व बनेल आणि पुन्हा कृतीमध्ये जाईल. हे एक व्यक्ती म्हणून तुमच्यासोबत घडतंय, हे सबंध पृथ्वीसोबत घडतंय, हे आकाशगंगेसोबत घडतंय, हे सबंध ब्रह्मांडासोबत घडतंय. ते जडत्व अवस्थेत जातं आणि मग गतिशील बनतं आणि परत जडत्वामध्ये जातं. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की याच्याकडे क्षमता आहे की ते चक्र तोडून पलीकडे जाऊ शकतं. तर देवीची ही तीन आयाम भैरवीच्या रूपात प्रस्थापित झालेत, लिंग भैरवीच्या रूपात. तुम्हाला हे तीन आयाम आकर्षित करता आले पाहिजेत जे अस्तित्वासंबंधित आहेत आणि तुमच्या पोषणासंबंधित सुद्धा आहेत, कारण तुम्हाला या तिन्हींची गरज आहे. पहिले दोन तुमच्या जिवंत राहण्यासाठी आणि कल्याणासाठी गरजेचे आहेत. तिसरा आयाम तुमची आकांक्षा आहे पलीकडे जाण्याची. नवरात्रीची अशा प्रकारे सुरुवात होते. हे केवळ केवळ प्रतिकात्मक नाहीये, हे ऊर्जेच्या दृष्टीने सुद्धा खरं आहे. दर महिन्याला हे फक्त वर्षातून एकदा नाही आहे. प्रत्येक महिन्याला अमावस्येनंतर पहिले तीन दिवस या प्रकारचे असतात. अमावस्या जडत्वाची अवस्था असते, जिथे पाच तत्व त्यांच्यामध्ये एका ठराविक पुनर्रचनेतून जात असतात. पुढचा दिवस एका जडत्वाच्या अवस्थेत असतो, मग सक्रिय होतो, मग पलीकडे जाण्याची शक्यता असते. चंद्र दिसू लागतो. म्हणूनच तिसऱ्या दिवसाच्या चंद्राला महत्त्व आहे. माहिती आहे तुम्हाला मुनराम पिराई? तिसऱ्या दिवसाच्या चंद्राला खूप महत्त्व आहे, कारण पलीकडे जाण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. जे जडत्वाच्या अवस्थेत होतं आणि मग कृतीच्या आणि गुंतण्याच्या अवस्थेत होतं, आता ही शक्यता निर्माण झाली आहे जिथे पलीकडे जाता येईल.
Every month.
दर महिन्याला हे घडतंय. ह्या विशिष्ट महिन्याला हे जरा आणखीन ठळकपणे होत असतं, कारण ही अमावस्या वर्षातल्या इतर अमावस्यांपेक्षा जास्त दाट होती. तर हे नऊ दिवस मुख्य म्हणजे जीवनाच्या प्रत्येक पैलूला एखाद्या उत्सवासारखं सामोरं जाणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. जर तुम्ही सगळ्याला उत्सवाच्या भावनेने सामोरे गेलात, मग तुम्ही जीवनाबद्दल गंभीर न राहायला शिकाल, पण तरीही पूर्णपणे सहभागी. बहुतेक माणसांसोबत सध्या समस्या अशी आहे की जर त्यांना कुठली गोष्ट महत्त्वाची वाटली तर ते त्याबद्दल फारच सिरियस बनतील. जर त्यांना ती फार महत्त्वाची वाटली नाही तर ते त्याबद्दल गाफील राहतील, तर ते पुरेसा सहभाग दाखवत नाहीत. त्याने काम होत नाही. मार्ग जीवनाचं गुपित फक्त यातच आहे. सगळ्या गोष्टी सिरियस होऊन बघायच्या नाहीत, पण संपूर्ण सहभाग घेऊन एका खेळाप्रमाणे. हे कारण आहे आयुष्यातले बहुतेक सगळे आयाम हे एका उत्सवाप्रमाणे रंगवायचे असतात, तरच तुम्हाला त्याचं महत्त्व कळतं. तर ह्या नवरात्रीला आम्ही देवीच्या मंदिरात काही गोष्टी उपलब्ध करू.
जी थोडी थोडी मदत निसर्ग देत असतो त्याचा उपयोग करणं चांगलं आहे. तुमच्या स्वतःच्या बळावर जाण्याचा प्रयत्न करणं ते काही
It's not impossible.
अशक्य नाही आहे. फार लोक पोचत नाही एवढंच. तर या नऊ दिवसांचा उपयोग करा.
So, use these nine days.